प्रत्येकाला आपल्या धर्माबद्दल अभिमान असतो आणि हिंदू म्हणून तो आपल्याला देखील आहे. त्यामुळेच बांगलादेशमधील घडणाऱ्या या घटना यांच्याबद्दल निषेध व्यक्त करत केंद्राने यावरती लवकरच लक्ष द्यावे अशी मागणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या धरणे आंदोलनामध्ये करण्यात आले. यावेळेला आमदार उदय सामंत हे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं.
देशामध्ये narendramodi साहेबांचं सरकार आल्यानंतर पाकिस्ताननं डोळे वटारून बघण्याची हिंमत देखील भारतावर केली नाही, तशाच पद्धतीची परिस्थिती बांगलादेशची करावी ही मागणी या आंदोलनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या मार्फत आपण सगळ्यांनी केंद्र शासनाकडे केली पाहिजे. कारण शेवटी प्रत्येक धर्माच्या माणसाला प्रत्येकाच्या धर्माबद्दल अभिमान असतो, तसं आपल्याला देखील हिंदू म्हणून आपल्या धर्माचा अभिमान आहे. आणि म्हणून एखादी गोष्ट जर पटत नसेल तर लोकशाहीच्या माध्यमातून काही गोष्टी सांगायच्या असतात, परंतु ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये आपल्या भारतातल्या सगळ्याच अल्पसंख्याकावर जो अत्याचार होतोय तो खरोखरच निषेध करण्यासारखा आहे. आणि या आंदोलनामध्ये अजून एक सप्रे साहेब मला इथे सांगितलं पाहिजे, काल जो कर्नाटकमध्ये एक प्रकार घडला तो देखील निंदनीय आहे. केंद्र सरकारनं सीमा भागातल्या लोकांसाठी काय निर्णय घ्यायचा आहे केंद्र सरकार ठरवेल, सुप्रीम कोर्ट देखील ठरवेल, परंतु काल कर्नाटकच्या काँग्रेस सरकारमधल्या काही मंत्र्यांनी पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्याचा देखील मी जाहीरपणाने निषेध करतो. कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आणि रत्नागिरीचं नातं हे अतूट असं आहे. अंदमानच्या जेलनंतर 13 वर्ष त्या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्थानबद्ध केलेलं होतं. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं काम करणारी आमची शिवसेना असल्यामुळं आम्हाला देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर आहे. आणि अशा व्यक्तीचा अपमान करणाऱ्या कर्नाटकच्या केंद्र सरकारचा देखील, राज्य सरकारचा देखील या आंदोलनाच्या निमित्तानं मी निषेध करतो. आणि मी देखील स्वतः maharashtra एकीकरण समितीच्या लोकांशी चर्चा केली. मी स्वतः 2 ते 3 दिवसामध्ये स्वतः बेळगावला जाणार आहे आणि maharashtra एकीकरण समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी महाराष्ट्राच्या वतीनं मी स्वतः चर्चा करणार आहे.